Hello friends, S K mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये अतिशय साध्या सोप्या पद्धतीमध्ये रवा कस्टर्ड बर्फी कशी बनवायची हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण कस्टर्ड रवा बर्फी बनवलेली आहे. तुम्हाला जर एक वेळेस गोड खावंसं वाटलं तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता. तर इथे आपण बघूही शकता किती सुपर सॉफ्ट, अगदी मऊसूत, तोंडात टाकताच विरघळेल अशी इथे बर्फी आपली तयार झालेली आहे. तर आपण रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आपल्याला नक्कीच आवडणार आहे. चला तर रेसिपी सुरू करूया. तर इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पाऊण वाटी मी साखर घेतलेली आहे आणि हेच सर्व एकाच वाटीने आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. आपल्याकडे जर कप असेल तर आपण कपनेही घेऊ शकता, परंतु मी याच वाटीने सर्व साहित्य घेणार आहे. तर इथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने मी एक एक वाटी इथे आपण पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपण साखरेच्या पॅनमध्ये ॲड करणार आहोत आणि अगदी व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आता या साखरेच्या पाण्याला उकळा येईपर्यंत आपण इथे एका वाटीमध्ये अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्याला इथे कस्टर्ड बर्फी बनवायची आहे, त्यामुळे इथे मी व्हॅनिला फ्लेवरचं custard powder घेतलेलं आहे, आपण बघूही शकता. तर आता ह्या अर्धा वाटी पाण्यामध्ये आपण एक चमचा इथे custard पावडर घेणार आहोत. तर आपण इथे बघू शकता हा पोहे खायचा चमचा आहे, तर तेवढा गच्च भरून इथे घेतलेला आहे आणि ह्या पाण्यामध्ये आपण अगदी व्यवस्थित असं custard पावडर मिक्स करून घेणार आहोत. तर इथे बघूही शकता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. इकडे आपल्या साखरेच्या पाण्यालाही अगदी व्यवस्थित उकळा आलेला आहे. तर आता या पाण्यामध्ये आपण हे कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ते ॲड करणार आहोत आणि अगदी व्यवस्थित आपण हे ढवळून घेणार आहोत. तर या पाण्याला आपल्याला अगदी एक ते दीड मिनिटापर्यंत उकळून घ्यायचं आहे. इथे बघूही शकता. तर इथे एक ते दीड मिनिटानंतर आपण ह्या मिश्रणाला अगदी साईडला झाकून ठेवणार आहोत आणि सेम पॅनमध्ये आपण इथे गॅसवर पॅन ठेवून एक वाटी इथे आपण रवा घेतलेला आहे. तर रवा इथे बारीकच वापरलेला आहे आणि त्याच वाटीने मी इथे रवाही घेतलेला आहे. तर आता इथे बघू शकता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला या रव्याला अगदी व्यवस्थित असं तीन ते चार मिनिटे छानपैकी भाजून घ्यायचं आहे. तर आपण इथे साजूक तुपाचाच वापर करणार आहोत. तुम्हाला जर डालडा वापरायचा असेल तर नक्कीच वापरू शकता. तर आता इथे मी एक चमचा तूप ॲड केलेला आहे आणि अगदी व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेणार आहोत, कारण आपल्याला थोड्या थोड्या वेळाने इथे तूप ॲड करायचं आहे. तर अगदी तीन ते चार चमचे म्हणजे खूपच कमी तुपामध्ये ही परफेक्ट अशी बर्फी इथे तयार होणार आहे. तर इथे दुसरा चमचाही ॲड केलेला आहे आणि अगदी व्यवस्थित आपण सर्व रव्यामध्ये हे तूप छानपैकी मिक्स करत भाजून घेणार आहोत. आणि इथे गॅसची फ्लेमही आपण अगदी मीडियम ठेवायची आहे. फार जास्त हाय फ्लेमवर या रव्याला भाजू नका, म्हणजे फार लवकरही याचा कलर चेंज होईल आणि फार जास्त लालसरही तो दिसायला लागेल, तर तसं आपल्याला बिलकुल नको आहे.
तर आता इथे आपण बघू शकता तिसरा चमचाही साजूक तुपाचा आपण यामध्ये ॲड केलेला आहे आणि अगदी व्यवस्थित आता हा रवाही आपला बघा छानपैकी भाजत आलेला आहे. तर आपण आता इथे बघू शकता एक इथे प्लेट घेतलेली आहे आणि त्याला आपण छानपैकी तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे. म्हणजे आपलं सारण तयार झालं की आपण यामध्ये बर्फी सेट करायला घेऊयात. तर इथे रवा आपला छान परफेक्ट असा आता भाजला गेलेला आहे. आता साखर आणि कस्टर्ड पावडरचा जो पाक करून ठेवलेला आहे तो आपण या रव्यामध्ये ॲड करणार आहोत आणि अशा प्रकारे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे, म्हणजे आपल्या रव्याला गुठळ्या पडणार नाही आणि अगदी व्यवस्थित आपलं सारण मिक्स होईल. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित आपलं मिश्रण छानपैकी मिक्स झालेलं आहे. आणि आता यामध्ये आपण अर्धा चमचा विलायची कुटून घेतलेली आहे ती घालणार आहोत. यामुळेही खूप छान टेस्ट आपल्या बर्फीला येते. आणि इथे येलो फूड कलर मी घेतलेला आहे, तो अगदी दोन ते तीन थेंबच आपल्याला यामध्ये घालायचा आहे. या कलरमुळेही आपल्या बर्फीला खूप छान असा कलर येतो आणि खूप आकर्षक अशी बर्फी आपल्या इथे तयार होते. आता तुम्हाला जर आवडत असेल किंवा तुमच्याकडे कलर असेल तर नक्कीच घाला, नसेल तर काहीच हरकत नाही. तर आता इथे बघू शकता आपण एक चमचा साजूक तूप परत यामध्ये ॲड करणार आहोत. तर सुरुवातीपासून आतापर्यंत आपण टोटल इथे चार चमचे साजूक तूप ॲड केलेलं आहे आणि एवढ्या कमी तुपामध्येही अगदी परफेक्ट अशी आपली बर्फी इथे तयार झालेली आहे. तर आता इथे बघू शकता आपलं सारणही अगदी व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपण इथे मीडियमच ठेवलेली आहे, आपण बघूही शकता. तर अगदी सारण व्यवस्थित कोरडसर होईपर्यंत आपल्याला अगदी व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपली बर्फीही खूप छान अशी सेट होते. तर आता इथे बघू शकता आपण जे तूप लावून ठेवलेली प्लेट आहे त्यामध्ये आपण आता हे सारण काढून घेऊयात आणि बर्फी छानपैकी सेट करून घेऊयात. तर इथे बघू शकता आपल्याला हे सारणाला अगदी व्यवस्थित एक समान असं सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी ही सारखी एक समान अशी तयार होईल. तर इथे बघू शकता आपलं सारण अगदी थोडंसं एका साईडला आलेलं आहे, तर आपण ते मध्यभागी सेट करून घेणार आहोत. इथे बघू शकता आणि व्यवस्थित आपल्या कडा ज्या चिरलेल्या दिसत आहेत त्याही व्यवस्थित आपण इथे भरून घेणार आहोत, म्हणजे आपली बर्फी खूप छान आकर्षक अशी तयार होईल आणि दिसायलाही खूपच सुंदर अशी दिसेल. तर इथे बघू शकता अगदी छान असं बर्फीचं स सारण आपण इथे सेट करून घेतलेलं आहे. तर आता यावरती मी काजू आणि बदामाचे काही काप करून घेतलेले आहेत, उभे काप असे करून घ्यायचे आहेत आणि ते आपल्या अशा बर्फीवर बर्फीच्या सारणावर अगदी व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जे फ्रूट्स आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे घालायचे आहेत. तर आता इथे बघू शकता स्पॅच्युल्याच्या साह्याने आपण अगदी व्यवस्थित अशा प्रकारे सर्व ड्रायफ्रूट्सचे काप आपण दाबत असे सेट करून घेणार आहोत, म्हणजे बर्फी कट केल्यानंतरही ते पडणार नाही. तर आता बघू शकता व्यवस्थित सेट झालेले आहे. तर आता इथे पंधरा मिनिटे आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. अगदी पंधरा मिनिटामध्येच आपले हे बर्फीचं सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित सेट होतं. तर आता इथे बघू शकता अगदी परफेक्ट अशी बर्फीचं सारण आपलं इथे तयार झालेलं आहे आणि किती छान बर्फीचे आपल्या इथे काप होत आहे आपण हे नक्कीच बघू शकता. आणि हे काप अगदी व्यवस्थित होत आहे यानुसारच आपल्याला कळतच असेल किती परफेक्ट आपली बर्फी इथं तयार होत आहे. तर अगदी व्यवस्थित आपण इथे कट करून घेऊयात. तर अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे. तुम्हाला आवडली असेल तर लगेच एक लाईक करा. आपण चॅनलवर जर नवीन आला असाल तर लगेच आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या रेसिपी मी अपलोड करत राहते. तर इथे बघू शकता अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी बर्फी इथं तयार झालेली आहे. आपण आता ती प्लेटमध्येही ठेवून घेऊया. तुम्हालाही जर कधी गोड खावंसं वाटलं तर ही कस्टर्ड रवा बर्फी एक वेळेस नक्की ट्राय करा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि कशी झाली मला ते कमेंट करून नक्की कळवा. तर आपण आता ही प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. यावरती आपण आता थोडेसे टुटी फ्रुटीनेही थोडंसं डेकोरेट करूया, म्हणजे ही दिसायला आणखीनच छान आकर्षक अशी दिसेल. तर इथे बघू शकता किती सुंदर अशी आहे बर्फी आपली दिसत आहे. तर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला भेटूया नवीन येणाऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत.